यानंतर आजच्या कार्यक्रमाचे का अध्यक्ष माननीय आमदार साहेब यांना विनंती आहे की आपण आपला अध्यक्ष व्यक्त करावं आजच्या या तांदळवाडी शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या च्या शिष्यवृत्ती धारक एकशे तीस विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे आणि दरवर्षीच हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला जातो त्याबद्दल अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित डॉक्टर गणपतराव मोरे साहेब शिक्षण उपसंचालक पुणे त्याचबरोबर उपस्थित मारुतीराव फडके साहेब सहायुक्त परीक्षा परिषद पुणे रावसाहेब साहेब शिक्षण उपनिरीक्षक शिक्षण उपसंचालक पुणे त्याचबरोबर गट शिक्षणाधिकारी बालाजी नाटके साहेब त्याचबरोबर शाहू सतपाल साहेब तुमचे सहकारी संतोषराव सूर्यवंशी त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आमचे प्रादेशिक परिवहन अधिकारी नलवडे साहेब आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी ज्यांचा सर्वांनीच आदर्श घ्यावा आणि त्यांना काय म्हणजे उपमा द्यावी असं मला सुद्धा लक्ष देत नाही मोरे साहेब <laughs> ना? पण की ह्या वयामध्ये सुद्धा एवढं आता तसं रिटायरमेंट झाली आणि या वयामध्ये सुद्धा चौदा चौदा पंधरा पंधरा तास काम करून या ठिकाणी एवढी बाल गोपाळ जे देशाचं भविष्य घडवण्याचं काम ज्यांच्या हो हात नव्हतं असे आदरणीय नलवडे साहेब आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे दोन्ही विद्यालयाचे मुख्याध्यापक माझे शिक्षक बंधू भगिनी त्याचबरोबर विद्यार्थी घडत असताना ज्या पालकांचं त्यांना एक योग्य असं मार्गदर्शन असे उपस्थित सर्व पालक बंधू भगिनी सर्व विद्यार्थी बंधू भगिनी पत्रकार बांधवांनो खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी सुयश विद्यालयाच्या या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्तानं कारण तुम्ही मला सांगितलं की भाऊ कार्यक्रम आणि मी टाळतोय असा कधीच विषय होऊ शकत नाही कारण मला एक तुमच्याबद्दल एवढा मोठा अभिमान आहे की राजकारणामध्ये समाजकारणामध्ये असंख्य घटना घडतात किंवा सगळं काय पाहिलं आमच्या सारख्याला मिळतं गेली तीस वर्ष होऊन गेली आम्ही पण राजकारणामध्ये सक्रिय सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतो परंतु ज्यावेळेस आपल्या देशाचा विषय येतो किंवा राज्याचा विषय येतो जिल्ह्याचा तालुक्याचा आपल्या गावाचा आणि त्या गावामध्ये अभिमानाची जी गोष्ट घडते किंवा खरं जे भविष्य आपल्या देशाचं हे भविष्य घडवण्याचं काम तुमच्या हातात सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा होत आहे ही सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आमच्यासारख्याला वाटते त्यावेळेस सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस आपले मी राजकारणामध्ये काम करत होता अधिकारी पातळीवरती आपण काम करत होता शिक्षक होता अधिकारी झाला त्यावेळेसपासून तुमचा एक अत्यंत जिद्दी आणि काहीतरी हा स्वभाव मला माहित होता साहेब आपले आताचे फार जुने पंचवीस वर्षाचे संबंध त्या ठिकाणी आहेत आणि ह्याच्यातून तुम्ही ज्यावेळेस संकल्प मांडली भाऊ आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या त्यावेळेस आमचं कर्तव्यच होतं आम्ही तुमच्या बरोबर काम करत असताना तुम्हाला ज्या ज्या गोष्टी अडचणी उभारलो भविष्यात तर उभाच राहणार त्याबद्दल काही काय जरी असलं आणि तुम्ही मला हाक मारली तर तुमच्या हाक्याला ओ देऊन मी तुमच्या बरोबर काय आमचा एक राऊत कुटुंबीय म्हणून राहणारच आहे मी राजकारणात असल नसल किंवा काय जे असेल कारण या ठिकाणी हे जे विद्यार्थी घडतायत साहेब ही सोपी गोष्ट नाहीत मोरे साहेब आज एकोणपन्नास विद्यार्थी आठवीला पन्नास विद्यार्थी पाचवीला एकशे तीस विद्यार्थी आज शिष्यवृत्तीमध्ये येणं राज्याच्या पातळीवरती पाच परत सात आणि दरवर्षी आणि पहिलीच्या विद्यार्थ्याला सुद्धा आज मराठीत असून किंवा इंग्रजीमधनं जे शिक्षण त्या प्रत्येकाला व्यवस्थित घडवणं या शिक्षक बंद बघेलीने सुद्धा नलोड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही सोपी गोष्ट नाही आता आपण पाहतो की आपल्याला सगळ्यात पालकांना एक महत्वाचा एक मुद्दा असतो की माझ्या मुलाने शिकलं पाहिजे माझं पोरग घडलं पाहिजे माझी मुलगी घडली पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी पालक सुद्धा करू शकत नाहीत परंतु आपण या ठिकाणी का करताय त्याबद्दल अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे नलोडी साहेब भविष्य काळामध्ये सुद्धा आज आपण हे सगळं प्रस्त एवढे दे जरी विद्यार्थी झाले झाले म्हणत असाल तरी आणखीनही भविष्यामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी घडवण्याचं काम बार्शी तालुक्याच्या माध्यमातून अपेक्षित आहे ज्या ज्या ठिकाणी आम्हाला कुठं काय वाटेल त्या त्या ठिकाणी तुम्ही आमच्यावरती पण जबाबदारी टाका आम्ही ती निश्चितपणानं या ठिकाणी पार पाडू आज या ठिकाणी तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता भासल त्या त्या ठिकाणी सगळे पालक सुद्धा तुमच्याबरोबर असतात सगळेच बार्शीतले सुज्ञ नागरिक सुद्धा साहेब तुमच्याबरोबर असतात आणि तुम्ही जी ही मेहनत वगैरे सगळी घेताय आणि ह्या मेहनतीतून विद्यार्थी घडतात फक्त मी पाठीमाग सुद्धा म्हणलं मी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळामध्ये सुद्धा डॉक्टर बी वाय यादव साहेबांना काही विनंती केली तसं पाहायला गेलं तर तुम्ही ह्याच्यातले तज्ज्ञ आणि तुम्हाला सुद्धा विनंती करतो की साहेब मला मोरे साहेबाला पण काय सुचवायचं फडके साहेब पण येत आहेत मिरगेने साहेब पण आहेत सगळे शिक्षण खात्यातली मंडळी आहेत आपण ज्यावेळेस साहेब आम्ही सामाजिक कार्यामध्ये वाहून जातो किंवा काम करतो रोज जे आमच्यासमोर समस्या येतात आता, आता शिक्षण तुम्ही देताय विद्यार्थी हुशार करताय शिष्यवृत्ती दे देतात ही सगळी गोष्ट खरी सगळ्या टॉपला तुम्ही आता ही सगळे फेटे बांधलेले सगळे विद्यार्थी पुढचं भविष्य सुपर क्लास वन पण साहेब आता इथं चार हजार विद्यार्थी समज चारीच्या चारी हजार विद्यार्थ्यांना नोकरी लागते असा विषय होऊ शकत नाही म्हणजे प्रामाणिकपणानं ना मी माझं मत या ठिकाणी मांडतो कारण या ठिकाणी देशाची लोकसंख्या देशाची सरकारी नोकरीची काही आराखडा आकृती आराखडा राज्याचा आकृती ज्या आराखडा असतो त्याच्यामध्ये आपण नोकऱ्या देणार किती मग सगळ्याच विविध क्षेत्रामध्ये नोकऱ्या असल्या तरी आपण आता एकाच तोला मोलाचे दहा विद्यार्थी आले आणि जागा दोनच आहेत तर दोन जणां आठ जण रिकामी राहणार तर या ठिकाणी ही मुलं एवढी हुशार आपण करता एवढी घडवतो परंतु सगळ्यांचीच अपेक्षा असते की मला कुठेतरी नोकरी लागावी मी आय एस व्हावं आय पी एस व्हावं डॉक्टर व्हावं इंजिनियर व्हावं वकील व्हावं कुठंतरी तहसीलदार व्हावं पी आय व्हावं नाही झालं तरी एखादा तलाठी व्हावं ग्रामसेवक व्हावं शिक्षक व्हावं शेवटी मला शिपाईची जरी नोकरी मिळाली तरी माझ्या शेवटी माणूस जीवन जगतो तो आपल्या सुद्धा विचार करतो शिक्षण घेत असताना प्रत्येक जणांच्या हा विषय आणि यामधून जर शिक्षण घेत असताना पुढे जात असताना हुशार दहा विद्यार्थी आहेत आणि दोनच जागा शासनाकडे शिल्लक मग आठ जणांनी करायचं काय हा खऱ्या अर्थानं प्रश्नानं उत्तर आणि ह्याच्याकडं माझ्या माहितीप्रमाणे मा बहुतांशी साहेब मोरे साहेब दुर्लक्ष मी ज्या ज्या ठिकाणी कारण मी कुठली शाळा काढलेली नाही मी जेवढ्या शाळा हितचिंत म्हणजे मी हितचिंतक ज्यांचं आहे की ज्यांनी चांगल्या संस्था चालवल्या मग शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ असेल अरुंददा बारबोले असतील त्याचबरोबर सुलाखी हायस्कूल असेल किंवा अन्य जेवढे बार्शी तालुक्यातल्या जेवढ्याही शिक्षण संस्था माझ्याकडे साहेब जेवढे आले फडके साहेब त्यांना अत्यंत ताकदीनं मन मोकळेपणानं सेकंदात मी करून देतो पण या ठिकाणी माझी एक अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं सुज्ञ मंडळीकडनं आहे की आपला ब प्लॅन सुद्धा आपला तयार जा असणं गरजेचं देतो ज्यावेळेस आपण हे शिक्षण देतो की विद्यार्थी सरकारी नोकरीच्या दिशेनं जातील किंवा नोकरी लागल जर त्याला काय अडचणच निर्माण झाली किंवा सगळे जो हुशार जाग्याचा अभाव जर निर्माण झाला तर त्याला दुसरं सुद्धा एक शिक्षण त्याचं जीवन जगण्याच्या जा दृष्टिकोनातून त्याला एक, एक कला सुद्धा त्या ठिकाणी आली पाहिजे किंवा इतर जे काम आहेत मग जे काही व्यावसायिक शिक्षण आहे मग कुठलंही त्याला जे का कलाकृती आहे की आता आपण पाहतोय की कुठला वायरमनचा विषय असेल इलेक्ट्रॉनिकमध्ये असेल किंवा मध्ये असेल किंवा कुठलंही आता आम्ही पाहतोय की एखादी जरी बसवायचं जर। मार्गदर्शन असेल तर त्यामध्ये तुटवाड आहे आता जीएसटीच्या माध्यमातून आम्ही अकाउंटिंगला बघतो आता व्यापारामध्ये पण आहे एवढं तुटवड आहे दंड मिळत नाही त्या टॅलीच सुद्धा तर तुम्ही करू शकता ही टॅलीच सुद्धा शिक्षण द्या विद्यार्थ्यांना द्या की जेणेकरून तो भविष्यामध्ये त्याला अकाउंटिंग करता येईल कारण अकाउंटिंग करणारी मुलं आज तुम्हाला सगळ्यांना विद्यार्थ्यांच्या पालकांना सुद्धा वाटत असेल अकाउंटिंग म्हणजे काय माझं पोरग कॉम्प्युटरवरती हिशोब करायला कोणाकडं तसं समजू नका एक एक मुलगा पाच पाच लाख रुपये बहिणीला मिळवतो एक एक मुलगा पाच पाच लाख रुपये जो अकाउंटिंग करतो चांगलं उत्कृष्ट आता माझ्याकडे बडवे म्हणून मुनी एकजण आहे आख्या कळम परंडा भूम पारशी या सगळ्या भागातली अकाउंटिंग करतो संतोषराव त्याचा इतका तुटवड आहे की अशा असंख्य गोष्टीमध्ये बऱ्याच जे काही कला कलाकार आहेत किंवा जे काही व्यावसायिक शिक्षण आहे ह्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कमतरता आहे त्याची तुटवडा पडतो सगळ्यांनीच एका बाजूला जर गेलं तर सगळ्याचीच तिथं गर्दी होईल अडचण होईल त्याकरता ब प्लॅन म्हणून जरा त्यांना एक व्यावसायिक प्रशिक्षण जर आपण दिलं तर जरा आणखीनही त्या विद्यार्थ्यांच्या दे पुढच्या प्रपंचाच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगली गोष्ट घडायला आणि मला खात्री आहे ह्या गोष्टी तुम्ही सहज करू शकणारे नलोडे साहेब तुम्ही आहेत कारण एवढे आज आदर्श विद्यार्थी घडवतात आणि भविष्यातले इतर सुद्धा ब प्लॅनमधले सुद्धा विद्यार्थी घडवताला असे या ठिकाणी अपेक्षा करतो आपण एवढं योगदान या तालुक्याकरता या देशातलं ता भवितव्य या विद्यार्थ्यांचं घडवण्याकरता दिलं त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो भविष्य काळात आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याची ज्या ठिकाणी ही गरज पडेल त्या ठिकाणी आम्ही चोवीस तास तुमच्याकरता उपलब्ध आहे असा या ठिकाणी शब्द देऊन सर्व विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीमध्ये आल्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन करतो बाळनो पुढं तुमच्या जीवनामध्ये अत्यंत चांगलं जीवन या ठिकाणी जगण्याची संधी तुम्हाला प्राप्त होवा अशी प्रार्थना करतो तुमचं अत्यंत तुम्हाला चांगल्या पद्धतीचं यश मिळो ही भगवान चरणी पुन्हा एकदा प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महा धन्यवाद साहेब येत्या काळात नक्कीच व्यावसायिक शिक्षणाचं देखील शासनाच्या सूचनांप्रमाणे या ठिकाणी अंतर्भाव केला जाईल आणि आपल्या भविष्यात जो बी प्लॅन आहे त्याची देखील तयारी या ठिकाणी केली जाईल आमदार साहेबांचं शाळेला आणि पूर्ण शाळेच्या कामांना नेहमीच सहकार्य असतं दोन हजार अठरा साळी जे चा शाळेचं काही काम कामकाज सुरू झालं किंवा तिथं जे रोपटं लावलं गेलं त्यासाठी जी गुंठेवारी आणि बांधकामाचा जो परवाना आहे तो, तो आमदार साहेबांच्या हस्ते आपल्याला मिळालेला आहे आणि तिथून का कामाचा श्री गणेश झालेला आहे आणि म्हणूनच बार्शीचं नाव महाराष्ट्रात जे ठळकपणे उमटलं गेलं ते सुयश संकुलामुळं उमटलं गेलं यात आपला मोठा सिंहाचा वाटा आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं आपल्या मार्गदर्शनाचा आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच भविष्यामध्ये फायदा होईल धन्यवाद साहेब